आपण चिंचाई पुलावरती. शोकांतिका हीच आहे की आपण जसं महापौराच्या पुलासाठी जसं आपण लढा दिलेला होता तसंच ह्या पुलासाठी पण आपण लढा दिलेला पाहिजे. मागच्या वेळेला एक दोन चार वर्षापूर्वी महाडमध्ये जी घटना घडलेली होती की महाडचं पूल म्हणजे एस टी जात असताना पडलेला होता. सेम तशी कंडिशन मंडणगडमध्ये व्हायला नको, यासाठी ह्या पुलाचं काम व्हायला गरजेचं आहे. पुलाच्या सळ्या पण दिसत आहेत, पाणी एवढं वरती झालेलं आहे, खड्ड्यातनं नीट गाडी पण चालवता येत नाही. लोकांचं लक्ष ह्याच्याकडे का जात नाही काय कळत नाही. सतरा ते सोळा तारखेला आपल्याकडे कोर्टाचं जेव्हा उद्घाटन आहे तेव्हा केंद्रातून मंत्री सगळे येणार आहेत, आमदार खासदार सर्व लोक इथे असणार आहेत, मुख्यमंत्री पण असणार आहेत. मग त्यांचे इथे एंट्री होत असताना जर ही अवस्था असेल तर कसं जमेल? आणि जेव्हा मोठी मोठी माणसं येतात तेव्हा जर आपण खड्ड्याचं काम करतो, इथं जेव्हा आता गणपतीमध्ये जेव्हा भाविक येतील तेव्हा काय, जर इथे दुर्घटना घडली तर मी बरं म्हणतो हा पूर्ण पूल पूर्ण निकामी झालेला आहे. त्याचे बॅरिकेड्स बघा, त्याची कंडिशन बघा, एवढी खराब आहे की बोलून सोय नाही. आणि जर इथे अपघात झाला, रात्रीच्या वेळेला झाला तर समजणार पण नाही की गाडी खाली पडले, कोण मेले, काय गेलंय. तर माझी एवढीच विनंती आहे सरकारला की हे काम पहिलं झालं पाहिजे. जसं आपण महापौराच्या पुलाचं काम केलं तसं ह्याचं पण काम पहिलं करून घ्यायला पाहिजे. नुसती डागडुजी करून जमणार नाही, तर हा पूल प्रॉपरली नवीन झाला पाहिजे. बाकी येताना जाण्या गाड्यांना एवढा त्रास होते की लोक म्हणजे इकडनं यायलाच टाळतात. शक्यतो लोक महा महाड वगैरे साईडनं यायला प्रयत्न करतात की ह्या रस्त्यामुळे आणि ह्या पुलाचा जो भरोसाच नाही. एस टी पण जाते, ते पण बिचारे एवढे गडबडीने जातात की म्हणजे हातामध्ये मुठीमध्ये जीव घेऊन जातात. बोलण्याची एवढं शोकांतिका हीच आहे की कोकणामध्ये असे हा एकच नाही, असे खूप ठिकाणी एवढा प्रॉब्लेम आहे. बघा आपण बघितलं की गाडी कशी पूर्णपणे कलांडली, म्हणजे गाडी जे नवीन घेतात ते म्हणाले गाड्या घेत नाहीत नवीन, का तर इकडचे रस्ते खराब आहेत. आपण पाहू शकतो की गाडी चालवताना सुद्धा एवढा त्रास होतोय. यामुळे पर्यटन पण कमी झालंय कोकणातलं, की इकडचे रस्ते, इकडचे पूल, इकडचे जे पाणी भरतं ते, ह्याच्यामुळे लोक इकडे यायला अवॉइड करतायत. तर माझी रिक्वेस्ट आहे सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना की प्लीज ही कामं हे पहिलं करून घ्या. म्हणजे गाडी घ्यायची की नाही, जर इथे ह्या सळ्या दिसतात, हा हातानेच पूल हलतोय, आपण पाहू शकतो. हा बघा, हा हाताने पूल हलतोय, म्हणजे हा कधीही पडू शकतो. एवढीच माझी रिक्वेस्ट आहे सरकारला की कुठली गाडी जाताना हा पूल असा पडायला नको. ही जर कंडिशन आहे, गणपतीमध्ये जेव्हा भाविक येतात, खूप मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि त्यावेळेला जर अशा जर हा पूल बिचारा कलांडला तर त्या लोकांचं काय, त्या लोकांच्या घेणार. ही जर कंडिशन इथे आहे, या साईडला पण ते झाले, या साईडला पूर्ण सळ्या बाहेर आल्यात. हा धोकादायक पूल आहे. सरकारने ह्या पुलाला लवकर लवकर धोकादायक पूल म्हणून जाहीर करावं, वाहतूक ही थांबवून पहिल्यांदा पुलाचं करावं. याला आपण पाहू शकतो या साईडला पूल खालीच गेलेला आहे. हा मोठे ट्रकवाल्यांनी पण एवढी शोकांतिका आहे काय बघा.
छोट्या गाडीवाल्यांचं इथे यायलाच नको. या साईडला ही झाडी वाढले समजत नाही, पण पूर्ण बॅरिकेशन खालती पडलेलं आहे. रात्रीच्या वेळेला जर एखादी गाडी चुकून ह्याला टच झाली तर गाडी सकट पूर्ण पुल खाली कलांडेल. तर या पुलाला लवकर लवकर धोकादायक पूल म्हणून सरकारने जाहीर करावं. पाहू शकतो खालच्या साईडला पण पाणी पण खूप वाढतंय. तर या पुलाला धोकादायक पूल म्हणून सरकारने जाहीर करावं आणि इथली वाहतूक थांबवून प्रथमतः या पुलाचं काम करून घ्यावं, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही.